हे पोरं काय करतो रे, अभ्यास करतो का?
हो आई, अभ्यास करतो मी.
बाई लय पोरं हुशार दिसत बरं का, लय अभ्यास करते. एखादा प्रश्नच विचारून बघते मी त्याला. अं, बरं बरं चला अभ्यास करतो हे. बरं मग तुला पाड्या बिड्या येतात का नाही?
येतात नाही पाडे.
बरं बरं मग बरं बरं एखादा पाडा.
मग वीसचा म्हणू काय?
हा मग.
वीस एके वीस, वीस दोन चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक दोनशे साठ, वीस पंचे एकशे साठ.
अरे रे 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 बाबा बाबा चोक दोनशे साठ कोण्या केलं होतं? कांचा मास्तर शिकवायला होता काय माहिती बाबा तुला. काय करावं बरं, जाऊ दे बाबा, ते पाड पाड तर पाड याय ना सगळ्या शिक्षणाचा बट्ट्या बोळायची. बरं जाऊ दे मरू दे. अं, तुम्हाला एखादं गाणं बिणं येते का सांग, तेवढं एखादं म्हणून दाखव.
येतं नाही गाणं.
मग म्हण.
या नटीनं मारली मिठी मला, या नटीनं मारली मिठी.
नटीने मारली मिठी, नटीने मारली मिठी, ते बरं येतं तुला. पाड बरं, तुझं पाठ नाही अभ्यासाचं बरं बघ काही पा पा- पाठ नाही केलं तू. हा आणि नटीने मारली मिठी, नटीने मारली मिठी. हा काय करावं बाई परमेश्वरा, सगळं शिक्षणात शिक्षण मा पाण्यात गेलं ह्या पोराचं, सगळं शिक्षणाला पैसे घातलेलं पाण्यात गेलं सगळं. काय करावं, आपलं तर डोकं पार बंद पाडायची वेळ आली बाई, काय करावं.
आई, माझं काय चुकलं का?
माझ तुझं नाही बाबा काय चुकलं रे परमेश्वरा, माझं चुकलं.